Hi friends, आजचा व्लॉग सुरू करते dishwasher च्या आतमधून.
याच्या पाठचं काही निघालं नाहीये. हा थोडासा असा हे आहे, खडखडीत आहे. जो ही जुनी कढई आहे बेसिकली आमची, तर हा जो जळलेला भाग आहे तो निघाला नाहीये.
आम्ही dishwasher घेऊन चूक तर नाही ना केली, हा मी सुद्धा खूप सर्च केलं आणि त्याच्यानंतर आम्ही हे मशीन घ्यायचं डिसाईड केलं की भांडीवाली बाईच्या पोटावर पाय दिला.
Welcome to P R ki Duniya friends, कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. व्लॉग आवडला तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा फ्रेंड्स.
आम्ही dishwasher घेतलं आणि त्यानंतर त्याचा व्हिडिओ टाकला तेव्हा खूप सारे प्रश्न आले. आता आम्हालाही dishwasher वापरून जवळपास महिना झालेला आहे, तर मी म्हटलं की डिटेल व्हिडिओ बनवूया, कारण बऱ्याच जणांचे क्वेश्चन्स असे आहेत की त्याचा आन्सर लिहून देता येणार नाहीत.
मी आता तुम्हाला सांगते मशीन काम कसं करतं. बॉश कंपनीचं मशीन आहे आमचं आणि आतमध्ये हे दोन ट्रे आहेत ज्यामध्ये आपण भांडी ठेवायची असतात. चमचे, ग्लासेस, आपल्या पळ्या किंवा इतर लहान मोठी भांडी ठेवण्यासाठी सगळ्यासाठी इथे जागा दिलेली आहे. खालच्या खाण्यामध्ये ताटं, मोठी भांडी हे सगळंच आपण ठेवू शकतो. आणि खाली हा एक फॅन आहे. भांडी रचून झाल्यानंतर आपला हा फॅन व्यवस्थित फिरतो आहे की नाही तेवढंच बघायचं असतं, जेणेकरून भांडी तिकडे अडकणार नाही.
की भांडी कुठल्या प्रकारची घालता येतात, तर तुम्ही आता बघताय मी आता याच्यात भांडी घालते. आता मी काचेची भांडी सगळी घालते आणि तुम्हाला ही धुतल्यानंतर पण कशी दिसतात ते सुद्धा दाखवणार आहे. सो इथे आता काचेचे भांडी, कप्स वगैरे ठेवण्यासाठी इथे जागा आहे. त्यामध्ये फक्त आपण पाण्याला लावून ठेवायची असतात, म्हणजे असं नाही की तुम्हाला सगळी धुवून ठेवायची आहेत. मी जस्ट पाण्याला लावलेलं हे सगळं खरं तर तसंच ठेवलेलं आहे मुद्दामून, धुतला कसं धुतलं जातं हे पाहायला म्हणून ठेवलेलं आहे. आणि हे तुम्हाला मी मुद्दामून ही कढई दाखवते, लोखंडाची कढई आहे, ती सुद्धा मी आज ह्याच्यात घालणार आहे. हा लोखंडाचा तवा सुद्धा ठेवणार आहे आज घासायला.
भरपूर भांडी आपण याच्यात घालू शकतो. तुम्ही बघताय व्यवस्थित भांडी मी भरून घातलेली आहेत. आणि मेन म्हणजे यामध्ये फक्त पाण्याला लावून भांडी ठेवायची आहेत. ताटांसाठी सुद्धा भरपूर जागा आहे. अगदी चमच्या, पळ्या. आणि आज मी मुद्दामून जास्त पाण्याला न लावता ही सगळीच भांडी ठेवते. आपण नंतर ही मशीन धुतल्यानंतर कसं दिसतंय हे पाहणार आहोत.
हे dishwasher चं सोप आहे, म्हणजे टॅबलेट्स आहेत. हे जे टॅबलेट आहे ते आपल्याला जवळपास दहा रुपयाला पडतं. याच्यामध्ये तुम्हाला वॉशिंग पावडर सुद्धा मिळते आणि आता मी तुम्हाला घालून दाखवते. हो, एवढी साबणाची ती वडी असते आणि ती आपल्याला इथे साबण घालायचं असतं आणि हे बंद करायचं असं. आपल्याला ह्याच्यामध्ये दोन गोष्टी इम्पॉर्टंटली लागणार आहेत. एकतर हे रिन्सेट, जे आपल्याला एवढं जर घातलं तर आपल्याला कमीत कमी तीन ते चार महिने चालेल एवढं त्याची कपॅसिटी असते. रिन्सेट घालण्यासाठी जागा दिलेली आहे.
हे रिन्सेट लिक्विड आपल्याला दोन तीन महिन्यातनं एकदाच घालायचं आहे.
ह्याच्यामध्ये टोटल आठ प्रोग्राम आहेत. तर ह्या प्रोग्राममध्ये अगदी एकोणतीस मिनिटापासून ते दोन तासापर्यंत असं त्याचं टायमिंग आहे. आणि तुम्हाला किती स्वच्छ भांडी काढायची आहेत ते त्याच्यावरती ते डिपेंड राहतं. म्हणजे नॉर्मली जर आपण एक तासाचं किंवा दीड तासाचं टायमिंग लावलं तर त्यामध्ये भांडी व्यवस्थित धुवून स्टीम होऊन निघतात विदाऊट बॅक्टेरिया, म्हणजे इतकी स्वच्छ ती भांडी निघालेली असतात.
मशीनमध्ये फक्त आपण प्लास्टिकची भांडी घालू शकत नाही. म्हणजे तुम्ही बघत असाल ही प्लास्टिकची भांडी जी यूज झालेली आहेत आजची, ती मी सगळी धुवून ठेवलेत. आणि आपल्याला खरं तर किचनमध्ये काम करताना आपल्या लेडीजना सवय असतेच की अगदी जी स्वच्छ भांडी असतात ती आपण हातासरशी धुवून ठेवलेली असतात. त्याच्यामुळे माझ्या घरी हा एक बेसिंगच्या बाजूला एक ट्रे ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये जी स्वच्छ भांडी असतात ती मी ताबडतोब धुवून ठेवते. त्याच्यामुळे खूप जास्त भांड्याचा पसारा मशीनमध्ये पडत नाही. एका वेळी किती भांडी निघतात तर आपली आम्ही आता घरात पाच जण आहोत, म्हणजे आम्ही दिवसभरामध्ये समजा दहा ताटं, पाच ते सात ग्लासेस आणि इतर भांडी असतात ती आपली ती सगळीच एका वेळेला लावतो. आणि तीनशे रुपयाचे ती पूर्ण डब्बा मिळतो आपल्याला आणि त्याप्रमाणे दहा रुपये एका वेळचा भांड्याचा खर्च एवढा असतो. रिनसेट जे आहे ते तीन महिन्यातनं एकदा आपल्याला बदलायचं, म्हणजे नवीन घालायचं असतं, ते जवळपास तीनशे रुपयाला आपल्याला पडतं. इम्पॉर्टंट क्वेश्चन म्हणजे पाणी किती लागतं, तर पाणी दीड तासाचं जर आपण मशीन लावलं असेल तर दीड तासाच्या मशीनला फक्त दहा लिटर पाणी इतकंच लागतं. आणि खरं सांगायचं तर जेव्हा आपण हाताने भांडी धुतो तर त्यावेळेला जवळपास तीस लिटर पाणी तेवढ्याच भांड्यासाठी खर्च होतं, कारण पाणी कंटिन्युअस चालू असतं. यामध्ये पाण्याची नक्कीच बचत होते. पाण्याचं प्रेशर मात्र व्यवस्थित लागतं, कारण आमच्याकडे ट्वेंटी फोर आवर्स पाणी आहे, पण आमच्या घरामध्ये टाक्या आहेत पाण्याच्या, त्याच्यामुळे पाणी व्यवस्थित असतं. पण अदरवाईज आम्ही जेव्हा डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट फ्लो येतो पाण्याचा त्याच वेळा मशीन सुरू करतो. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ह्याच्यामध्ये एक आहे अशी आहे की आपण टाईम सेट करू शकतो. म्हणजे जर आम्हाला आता सकाळी सहा वाजताचं मशीन लावायचं आहे किंवा आपण जर कुठे बाहेर गेलोय आणि आपल्याला घरात भांडी धुतलेली पाहिजेत तर त्यावेळेस तुम्ही टाईम सेट करू शकता. बारा तासाचं टाईम सेटचं ड्युरेशन त्यांनी दिलेलं आहे. ही सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. म्हणजे जरी तुम्ही ऑफिसला गेलात तरी तुम्ही टाईम सेट करून जाऊ शकता तुमच्या मशीनचं आणि त्याप्रमाणे तुमची भांडी धुतलेली असतील आल्यावर. लोक बऱ्याच लोकांनी मला हे विचारलं की लाईट बिल किती येतं, तर एक दीड तासाचं आपण जर मशीनचं टायमर लावलं तर त्यामध्ये एक ते दीड युनिट एवढं लाईट खर्च होते आणि त्याचं जवळपास नऊ दहा रुपये ते पंधरा रुपये इतका खर्च आहे. प्रत्येक सिटीप्रमाणे त्याचं डिसाईड होतं. एका ताईने मला विचारलं की तेलाचं भांडं व्यवस्थित निघालं का, तर ते तेलाचं भांडं पाठच्या साईडला थोडंसं तेल राहिलं, म्हणजे तुमची जर खूप तेलकट भांडी असतील तर ती भांडी धुण्यासाठी म्हणून तुम्हाला वेगळा टायमर आहे, म्हणजे दोन तासाचा टायमर आहे ते लावायला लागेल, पण त्याच्याने व्यवस्थित स्वच्छ भांडी निघतात. अजून एका ताईने म्हटलं की माझी पंधरा मिनिटामध्ये भांडी याच्यापेक्षा स्वच्छ झाली असती, तर चांगलंच आहे. पण मी हे इतकं जरूर सांगेन, मशीनमध्ये भांडी खूप जास्त स्वच्छ होतात, कारण अगदी म्हणजे काचेची भांडी तर अगदी नव्यासारखी झाली आणि स्टीलची ताटं वगैरे अगदी कोपऱ्या कोपऱ्यापासून व्यवस्थित स्वच्छ होतात. म्हणजे खरं सांगायचं तर मशीनमध्ये भांडी अशी घासली जात नाहीत, पाणी त्याचा जे फ्लो आहे पाण्याचा फ्लो तो खालून वरती येतो. म्हणजे आम्ही खूप सर्च केलं, म्हणजे मला मशीन जेव्हा घ्यायची होती त्यावेळेस मी सुद्धा खूप सर्च केलं आणि त्याच्यानंतर आम्ही हे मशीन घ्यायचं डिसाईड केलं जे आम्हाला टाईम टायमर लावता येईल त्याच्यामध्ये असं. आणि आम्ही जे घेतलेलं मशीन आहे त्याचं बॉश कंपनीचं मशीन आहे आणि मला तरी खूप चांगलं वाटलं आणि त्यामध्ये लाईट बिल पण जास्त येत नाही. एका ताईने लिहिलं आहे त्याच्यामध्ये की बाईची रोजची कटकट सहन करण्यापेक्षा मशीन चांगलीच आहे, त्यांनी सुद्धा घेतली आहे. तर हो ताई, मला पटलं आहे, कारण खरंच खूप स्वच्छ भांडी निघतात, टेन्शन नसतं उद्या बाई येईल की नाही. आणि वर्किंग लेडीजना तर खरंच पॉसिबल नसतं भांड्याचे ढीगसुद्धा धुणं, त्याच्यामुळे ते खरंच उपयोगाचं आहे. तुमच्या घरात जर मुलं असतील तर भांडी भरपूर पडत असतील तर त्याप्रमाणे तुम्ही दिवसातनं दोन वेळा लावू शकता मशीन, कारण काय आपल्याला टेन्शन नाही आहे, मशीनमध्ये भांडी टाकली की मशीन तिचं काम करणार आहे. काही लोकांनी असंही म्हटलं की भांडीवाली बाईच्या पोटावर पाय दिला, तर खरंच नाही, कुणाच्या पोटावर पाय द्यायची हिंमत आम्ही तरी करू शकत नाही, त्यामुळे तसा विचार अजिबात केलेला नाही आहे. फक्त आपलं काम सोयीस्कर व्हावं, लवकर व्हावं एवढ्यासाठी घेतलेली आहे, कारण त्यांनाही त्यांचे प्रॉब्लेम्स असतात आणि त्यांना त्यांच्या सुट्टीवर गेल्यानंतर आपला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून फक्त हे डिसिजन घेतलेलं आहे आम्ही. करपलेली भांडी निघतात का? तर हो, करपलेली भांडी सुद्धा निघतात. तुमच्या भांडी किती साफ करायची आहेत त्याच्यावरती तुमचा टाइम सेट करायचं असतं, त्यामुळे करपलेली भांडी, दुधाची भांडी, सगळीच भांडी व्यवस्थित निघतात.
भांड्याचं मशीन आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता बघूया आपण भांडी कशी निघालीत. स्टीम निघते आहे कम्प्लिटली. वरच्या रॅकमध्ये काचेची भांडी, ग्लासेस, चमचे हे सगळं व्यवस्थित साफ झालेलं आहे, त्यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आपण आता खालच्या खाणातली मोठी भांडी बघूया. तुम्ही बघताय ही कढई पाठच्या साईडचा हा काळेपणा गेलेला नाहीये, पण आतून ती व्यवस्थित साफ झाली आहे. तसंच ही लोखंडाची कढई पाठच्या साईडने अगदी साफ नाही, आतमध्ये सुद्धा ह्याचा थोडासा खडबडीतपणा राहिलेला आहे, जी आपल्याला हातानेच करावी लागेल. याच्यात एक नक्की सांगेन की खूप करपलेली भांडी किंवा तुमची काही जुनी भांडी असतील ती काही याच्यातनं अगदी स्वच्छ निघत नाही, जशी ही कढई आहे. यामध्ये स्टीलची भांडी मात्र व्यवस्थित निघतात. तुम्ही बघताय हे भांडं. मी म्हणेन की लोखंडाची भांडी घासण्यासाठी बेसिकली तारेचा जो आपण घासणी वापरतो त्याच्याने स्वच्छ निघतात. ही निघाली नाहीयेत व्यवस्थित भांडी, पण तुम्ही बघताय ही स्टीलची ताटं अगदी व्यवस्थित नव्यासारखी चमकतात.
असा सुद्धा एक प्रश्न होता की महाग पडतं का मशीन? तर खरं बघायला गेलं तर दिवसाचा आपल्याला जवळपास साबणाचा खर्च आणि लाईटचा खर्च पकडून एक वीस ते बावीस रुपये आपल्याला खर्च होतो. अर्थात त्याच्यात मशीनची कॉस्ट वेगळी आहे, पण I think परवडण्यासारखं आहे, कारण आपण जर कामाला कुणाला ठेवलं तर त्यांचासुद्धा आजकाल खूप रेट वाढलेले आहेत आणि भांडी जास्त असेल तर त्यांचासुद्धा म्हणजे रोजचे मारामारी करण्यापेक्षा हे खूपच चांगलं आहे असं मला वाटतं. मशीनचं मेंटेनन्स असं काही नाही आहे, आपल्याला फक्त भांड्याचं साबण आणि रिनसेट एवढंच आहे आणि फक्त पाण्याचं प्रेशर असलं पाहिजे व्यवस्थित इतकंच आहे. पाणीसुद्धा खूप कमी लागतं, साबण कमी जास्त पडत नाही साबणाच्या वड्या असल्यामुळे. जर तुमच्या इथे पाणी हार्ड वॉटर असेल, म्हणजे पाणी जर जड पाणी येत असेल तर त्यासाठी त्यांनी सॉल्टसाठी जागा दिलेली आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सॉल्ट टाकायचं आहे.
महिन्यातनं एकदा आपल्याला हे जाळी काढून ही साफ करावी लागते, ज्यामध्ये भांड्यांमधला कचरा अडकलेला असतो.
ज्यामध्ये इन्स्टॉलेशन कसं करायचं तर इन्स्टॉलेशन करायला कंपनीची माणसं तुमच्या घरी येतात. म्हणजे ज्या दिवशी अगदी मशीन येतात त्याच दिवशी तुम्हाला कॉल येतो आणि इन्स्टॉलेशन करायला घरी तुमच्या माणसं येतात. त्याच्यामुळे त्याचं टेन्शन तुम्ही घ्यायची काही गरज नाही आहे. फक्त त्या मशीनसाठी प्रॉपर जागा, पाणी बाहेर जाण्यासाठी आउटलेट एक प्रॉपर आणि पाणी आतमध्ये येण्यासाठी एक इनलेट एवढंच लागतं. आणि त्यांच्याकडे सगळे बाकीचे तर सगळं पाईप वगैरे त्यांच्याबरोबर सगळे सेटिंग्स दिलेले असतात, त्याच्यामुळे त्याचं टेन्शन घ्यायची तुम्हाला गरज नाही आहे. ते लोक येऊन तुम्हाला सेट करून देतात मशीन. खरंच उपयोगी पडणार का भांड्याचं मशीन? तर हो, खरंच उपयोगी पडणार, कारण आम्हाला लेडीजना माहिती असतं की घरात पाहुणे आले की किती पसारा पडतो भांड्याचा. एखादा सणवार असेल, घरी गणपती असतील तर बाप रे, ते तर विचारूच नका. त्याच्यामुळे खरंच उपयोगाचं आहे आणि कोणीही घरातला मनुष्य लावू शकतो. फक्त एक आहे की त्याच्यात भांडी व्यवस्थित अरेंज करायची असतात, म्हणजे आपण टाकून चालत नाही, भांडी त्याच्या त्याच्या स्लॅबमध्ये ठेवायला लागतात, कारण पाणी व्यवस्थित त्याला लागायला लागतं. त्याच्यामुळे येस, वर्थ it आहे.
तुमच्या जवळच्या दुकानामध्ये जिथे इलेक्ट्रिक गोष्टी मिळतात किंवा ॲमेझॉन साईटवर सुद्धा हे अवेलेबल आहे. सोळा हजारापासून छप्पन्न हजारपर्यंत असा त्याचा रेट आहे.
तुम्ही कुठूनही जरी मशीन घेतलं तरी आजकाल झिरो पर्सेंट लोनची सुविधा उपलब्ध आहे, त्याच्यामुळे एकदम पैसे द्यायची गरज नाही आहे. तुमचं कुटुंब किती मोठं आहे त्यानुसार तुम्ही कुठलं मशीन घ्यायचं आहे हे ठरवा. जर तुमचं कुटुंब लहान असेल तर छोटी मशीनसुद्धा चालेल आणि त्यामध्ये सुद्धा भांडी व्यवस्थितच निघत असतील. आमच्यामध्ये आमची जी मशीन आहे ती बॉशची आहे, त्याच्यामध्ये तर व्यवस्थितच निघतात आहेत भांडी, त्याचाही प्रश्न नाही. कुठली कंपनी बेस्ट आहे हे मी तर सांगू शकत नाही. बऱ्याच कंपनीचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि बऱ्याच ठिकाणी त्याचे review दिलेले असतात. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देते आहे, त्याच्यावरती तुम्हाला मी घेतलेलं मशीन कुठलं आहे समजेल आणि त्या लिंकवर जाऊन तुम्ही मशीन विकत घेऊ शकता. भांड्याचं मशीन घेऊन चूक केली का? तर मला तरी अजून तरी असं वाटत नाही आहे, कारण आता महिना झाला आम्ही वापरतोय आणि रिझल्ट तर चांगला आहे. टेन्शन फ्री आहोत. भांडीवाली आली नाही आली आम्हाला त्याचं टेन्शन नाही आहे. स्वच्छ भांडी निघतात, बॅक्टेरिया फ्री भांडी त्याच्यामध्ये निघतात आहेत, त्याच्यामुळे ते सुद्धा खूप आवडलं.
खूप करपलेली भांडी किंवा लोखंडाची भांडी मात्र स्वतः हाताने घासावी लागतील हे मी जरूर सांगेन. कसा वाटला हा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी हे टोटली फ्री आहे. असेच छान छान व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासोबत असूच. बाय फॉर now friends, लवकरच भेटूया.